नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुणालाही जमेल अशी सुंदर सेवा बघणार आहोत. ज्याला लिहिता येत नाही, ज्याला वाचता येत नाही, अगदी लहान मुलापासून जो मुलगा अंगणवाडीत जातो किंवा अगदी शाळेत जातो, अगदी वृद्ध आहे म्हणजे वृद्ध माणसं आहेत, स्त्री आहे, कुणालाही अगदी ज्याला जो अडाणी आहे, त्याला काहीच लिहिता येत नाही, वाचता येत नाही, काही पारायण करण्याची इच्छा आहे पण त्याला म्हणजे सॉरी स्वामींची सेवा करायची इच्छा आहे पण त्याला काहीच जमत नाही, अशा व्यक्तीसुद्धा ही सेवा करू शकतात. आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही कधीही सेवा करू शकतं. याला कुठलेही नियम नाहीत, कुठल्याही अटी नाहीत, काही नाही. फक्त मनापासून ही जर तुम्ही सेवा कराल तर कुठल्याही समस्येतून महाराज तुम्हाला बाहेर काढतील. आणि समस्येतून बाहेर काढण्यापेक्षा महाराजांचं अखंड पाठबळ तुमच्यासोबत राहील. आणि ही सेवा जी आहे ती महाराजांची आवडती सेवा आहे, महाराजांना साक्षात प्रिय आहे. आणि ही सेवा जो करतो त्याच्या पाठीशी महाराज उभे असतातच असतातच. म्हणून ही सेवा तुम्ही अवश्य करा. तुम्हाला भले खूप इच्छा आहे, महाराज मला ही सेवा करायची खूप इच्छा आहे, म्हणजे मला पारायण करायची इच्छा आहे, मला एक स्पेसिफिक सेवा म्हणण्यापेक्षा मला महाराजांची सेवा करायची इच्छा आहे. मग ती सेवा करत असताना खूप म्हणजे आपलं असं होतं की काहीतरी अडचणी येतात, काहीतरी समस्या येतात, मग आपली ती सेवा राहून जाते. मग असं म्हणजे आपण बाहेरगावी जातो, जॉबवर असतो किंवा असं एक आपल्या वेळेअभावी आपल्याला त्या सेवा करता येत नाहीत. पण ही सेवा अशी आहे जी तुम्ही कधीही दिवसभरामध्ये 24 तासामध्ये तुम्ही कधी पण सेवा करू शकता. याला कुठलेच असे नियम नाही आहेत, कुठल्याच अटी नाही आहेत. काही 2-3 नियम आहेत, ते नियम असे असं पण नाही की ते नियम म्हणजे खूप कडक आहेत. फक्त सेवा करत असताना ते नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर ही कोणती सेवा आहे तर बघा, ज्यावेळी आपल्याला महाराजांची आणि ही सेवा खरंच सांगते, तुमच्या आयुष्यात एखादं सध्या संकट चाललं आहे, त्या संकटातून तुम्हाला मार्ग दाखवेल, इतकी प्रभावी सेवा आहे. आता ताई सेवा आम्ही कधी करायची? फक्त ही सेवा तुम्ही 12 ते 12:30, दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करायची नाही. तुम्हाला खूप घाई गडबड आहे त्यावेळी पण ही सेवा करायची नाही. आता बघा, कधी कधी आपलं काय होतं की आपल्याला सेवा आपल्याला करायची असते आणि आपलं असं होतं की एकदा सेवा करून आणि असं म्हणजे करायची म्हणून करायचं नाही, मनापासून करायची. काहीच नाही ना जमत आपल्याला, मग काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हाला ही ॲटलिस्ट महाराजांना सांगायचं की महाराज माझ्याकडून काहीच नाही ना जमत, मी एवढी तरी सेवा करणारच आणि तुम्ही करून घ्या, माझ्याकडून करून घ्या, असं महाराजांना बोलायचं. तर बघा, ही सेवा जी आहे ती अगदी नामस्मरणाची सेवा आहे. नामस्मरण आता आपण ताई नामस्मरण काय मी कुठेही करू शकतो, पण हे असं नामस्मरण जर तुम्ही कराल, आता मी जशी सांगणार आहे, तर मला ज्या दिवशी मी खरंच सांगते, ज्या दिवशी मला सेवा जमत नाही, मग एखाद्या वेळेस बघा आपलं असं होतं की मी कुठेतरी बाहेर गेलं वगैरे असं काहीतरी झालं किंवा माहेरी वगैरे कुठे पण म्हणजे बाहेर गेलो, एखाद्या वेळेस खूपच यायला उशीर झाला तर मी ॲटलिस्ट ही सेवा तरी दिवसभरात करतेच. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही रोज नित्यनियमाने करा. बघा, एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यावरची जी काही कणीबाधा असेल, नकारात्मक असेल, वाईट विचार तुमच्या सतत मनात येत असेल, मृत्यूचं भय तुम्हाला वाटत असेल, एखादी काळजी चिंता तुम्हाला वाटत असेल, तर ह्या सगळ्यातून तुम्हाला ही सगळी सेवा बाहेर काढेल. आणि ह्या सेवे म्हणजे तुमच्यासोबतच तुमचं घरसुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जीनं भरेल किंवा तुमचं मन जे आहे ते प्रसन्न राहील कायम. इतकी प्रभावी सेवा आहे. आणि ह्या सेवेत बघा आपल्याला तासभर बसावं लागत नाही किंवा पूजा मांडणी करावी लागते असं काही नाही, किंवा एखादा ग्रंथ घ्यायचा आणि तासभर वाचत बसायचं असं काही नाही. फक्त या सेवेत आपलं मन स्थिर राहणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि ते जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच ह्या सेवेचा तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच. तर आता ही सेवा जी आहे ते फक्त आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं. मग तुम्ही आता एखादी इच्छा असेल, ती इच्छा आता मी कशी सेवा करायची ते पण सांगते. तर बघा, इथं तुम्ही रोज पूजा कधी करता, देवपूजा आपण सकाळी करत असतो, ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. पण सेवेला बसल्यानंतर तुमच्या मनात कुठलाही विचार नाही पाहिजे, नाहीतर टेन्शन, त्रास किंवा घरातलं काही गोंगाट किंवा असं काही नाही पाहिजे. फक्त या सेवेमध्ये तुम्ही आणि महाराज एवढंच. जगाच्या वाटेवर कितीही मला समस्या आहे, दुःख आहे, संकट आहे, काही नाही, टेन्शन आहे, मुलं बाळं संसार प्रपंच काही नाही, ह्या 5 मिनिटात फक्त मी माझी सेवा आणि माझे महाराज एवढंच तुमचं पाहिजे, कळालं? तरच ह्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल आणि सेवा केल्याचं फीलसुद्धा तुम्हाला येईल, सेवा केल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. नाहीतर उगाच एखादा मित्र बाहेर थांबला आहे आणि आपण सेवा करतोय, मग ते जाण्याची गडबड, मग आपल्या सेवेत काही लक्ष लागत नाही, एकीकडे मुलगा रडतोय, मुलगी रडते, मग सेवेची सेवा होत नाही. असं जर होत असेल तर त्या सेवेला काही हरकत नाही, म्हणजे सेवेला काही अर्थ नाही. फक्त ह्या सेवेमध्ये तुमचं मन स्थिर राहणं, मन एकाग्र करून सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. फक्त बघा आता इथे नाही हे महाराजांचं अधिष्ठान आहे. आता महाराजांच्या समोर बसायचं, छानपैकी महाराजांच्याकडे बघायचं, महाराजांना नमस्कार करायचा. सेवा करण्याआधी महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आणि महाराजांच्या समोर बसायचं. बसताना एक ग्लास पाणी घ्यायचं आहे तुम्हाला, बाकी यात काही नाही. फक्त एक ग्लास पाणी घ्यायचा, इथे ठेवायचा महाराजांच्या समोर आणि सेवा करत असताना म्हणजे इथं ठेवायचा आणि सेवेला चालू करायचा. फक्त सेवा करण्यापूर्वी महाराजांचा जय जयकार करायचा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा एकदा जय जयकार करायचा आणि त्या पाण्याच्या भरलेल्या ग्लासवरती तुम्हाला हात ठेवायचा आहे. हात ठेवला किंवा त्या पाण्याकडे बघत तुम्हाला ती सेवा करायची आहे, कळालं? पाण्यामध्ये अशी एक पॉवर असते जी अट्रॅक्ट करण्याची पॉवर असते, अट्रॅक्शन पॉवर पाण्यामध्ये खूप असते. जी काही आपल्या घरातील निगेटिव्हिटी असेल, आपल्या मनातील जे काही मळब असेल, मनातील काही घाणेरडे विचार, निगेटिव्ह विचार, मनातील जे काही वाईट विचार, ते सगळं जाण्यासाठी आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आणि आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी म्हणून आणि ते पाण्यावरती हात ठेवून किंवा पाण्याकडे बघत तुम्हाला ते सेवा करायची आहे. किंवा ही 3 बोटे जी आहेत ना ती पाण्यात बुडवून तुम्ही सेवा केली तरी चालेल, काय हरकत नाही. आता जय जयकार झाला. जय जयकार झाल्यानंतर एक टक म्हणजे अगदी 5 मिनटं 10 मिनटं तुम्हाला 10 मिनटं 15 मिनटं महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. त्या ग्लासवरती हात ठेवायचा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. हातामध्ये जपमाळ वगैरे काही घेण्याची गरज नाही, फक्त त्या पाण्यावरती ग्लासवरती हात ठेवायचा आणि अगदी शांतपणाने प्रत्येक तो जो काही शब्द आहे तो आपल्या कानात घुमला पाहिजे, आपल्या घरात घुमला पाहिजे. म्हणजे इतका मोठ्याने म्हणजे ते नामस्मरण जे आपण करतो ते ॲटलिस्ट आपल्या तरी कानावरती पडेल एवढ्या मोठ्याने म्हणायचं, मनातल्या मनात म्हणायचं नाही. आणि ज्यावेळी असं नामस्मरण कराल त्यावेळी तुमच्या घरातसुद्धा एक पॉझिटिव्ह वाईब्स, लहरी, तरंग निर्माण होतील. तुमच्या घरातील सुद्धा निगेटिव्हिटी दूर होऊन जाईल, मनातसुद्धा. आणि अशा वेळी मोठ्याने आपण सेवा करतो ना त्यावेळी आपलं लक्ष त्यामध्ये लागतं, मनात कुठले घाणेरडे वाईट विचार येत नाहीत, कुठल्याच बाकीचं टेन्शन असतं ते येत नाही. ज्यावेळी आपण मोठ्याने असं नामस्मरण करतो तर श्री स्वामी समर्थ श्री, आणि ज्यावेळी आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतो ना, म्हणजे माझा तरी अनुभव आहे की ज्यावेळी मी महाराजांचं नाव घेत असते त्यावेळी महाराजांचं आपण डोळे बंद करून महाराजांचं नामस्मरण करत असतो, तर महाराजांची जे काही प्रतिकृती आहे किंवा महाराजांची मूर्ती आहे किंवा असं अक्कलकोट किंवा महाराजांच्या रिलेटेड गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येत असतात, महाराज आपल्यासमोर दिसत असतात. हा माझा तरी अनुभव आहे. आणि अशा वेळी तुम्ही ज्यावेळी महाराजांचं नामस्मरण करताना महाराज तुम्हाला दिसत असतील तर नक्कीच ते नामस्मरण महाराजांच्यापर्यंत पोचतंय आणि ती सेवा तुमची पूर्ण होते, लक्षात घ्या. आणि एखाद्या वेळेस तुम्ही नामस्मरण करताय आणि तुमच्या डोळ्यासमोर कुठल्या तरी वेगळ्याच गोष्टी आहेत तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि असं तुम्हाला जर अनुभवायला यायला लागलं तर तिथेच थांबायचं, शांतपणाने एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि एक ठरवायचं, कितीही घाणेरडे विचार, कितीही वाईट विचार, कुठलाही दुसरा विचार माझ्या मनात आला तरी मी त्याच्याशी गप्पा मारणार नाही, फक्त मी आणि माझे महाराज एवढंच आपण टार्गेट ठेवायचं आणि परत सेवेला चालू करायचं. कळालं? आणि अशा प्रकारे म्हणजे मला तर तसं होतं, ज्यावेळी मी स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत असतो ना त्यावेळी खरं सांगते, मी खोटं बोलत नाही, महाराजच मला दिसत असतात. कुठेतरी अक्कलकोट दिसत असतं, म्हणजे एखाद्या वेळेस अक्कलकोट दिसत असतं, महाराजांची अक्कलकोटमधील ती मोठी मूर्ती आहे बघा, ती तर सतत माझ्या डोळ्यासमोर येत असते अशी, म्हणजे कमरेवर हात ठेवून असा ती मोठी मूर्ती आहे ना ती तर सतत माझ्या डोळ्यासमोर येत असते. आणि गुरुमाऊली दिसत असतात. तर अशा गोष्टी ज्यावेळी आपल्यासमोर येतात त्यावेळी नक्कीच आपलं जे काही सेवा आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचत असते, लक्षात घ्या. आणि एक 10 मिनटं 15 मिनटं तुम्ही टायमर लावा, ठीक आहे, टायमर लावून सेवा करा. पण ती सेवा करत असताना तुमचं मन एकाग्र असलं पाहिजे, कुठलेच विचार नसले पाहिजेत. आणि अशी सेवा तुम्ही रोज करा आणि ते पाणी जे आहे ना ते तुम्ही स्वतः ग्रहण करा. घरातल्या प्रत्येकाला थोडं तीर्थ तीर्थ म्हणून द्या, कारण ते पाणी नसतं तर उच्च कोटीचं तीर्थ असतं ते. आणि म्हणून घरातल्या प्रत्येकांपर्यंत ते पोहोचावं. आपण सेवा केलेली आहे, महाराजांचं नामस्मरणाचं लहरी तरंग शक्ती त्यामध्ये उतरलेली असते, त्याच्यामुळे ते तीर्थ तुमच्या घरात पण थोडं थोडं शिंपडा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. अशी सेवा काहीच करायला जमलं नाही तर ही सेवा तुम्ही रोज करा, अगदी रोज. मी महाराजांना स्मरून सांगते की तुमच्या आयुष्यात एखादा प्रश्न आहे जो सुटता सुटत नाही आहे किंवा एखादं काम आहे ते होता होत नाही आहे आणि 99% काम होत आलेलं असतं पण काही कुठे कुठे माशी शिंकते माहीत नाही, ते काम पूर्ण बिघडून जातं किंवा होतच नाही, अशा गोष्टी होत असतील तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, महाराजांच्या सानिध्यात राहिलेलं चांगलं, महाराजांची आठवण काढलेली चांगली, म्हणून तरी ही सेवा तुम्ही अवश्य करा. सकाळी तुम्हाला ऑफिसला कामावरती जायची गडबड असेल तर संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे, महाराजांच्यापाशी यायचं, दिवा अगरबत्ती लावायची, धूप लावायचा, एक प्रसन्न वातावरण घरात करायचं. संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत ही सेवा केली तर अतिशय उत्तम, कारण त्यावेळी माता लक्ष्मीच्या आगमनाची पण वेळ असते. संध्याकाळी छानपैकी ज्यावेळी तुम्हाला काहीच टेन्शन नसतं, कामाचं व्याप नसतं, संध्याकाळी आल्यावर छान मस्तपैकी फ्रेश व्हायचं, चहा घ्यायचा आणि सेवेला चालू करायचं. तर 10 मिनटं 15 मिनटं जेवढे वेळ तुम्हाला शक्य होईल ना तेवढ्या वेळ तुम्ही सेवा करायची. रोज करून बघा, 15 दिवस करून बघा, तुम्हाला रोज या सेवेची गोडी लागेल आणि कधी एकदा माझ्याकडून ही सेवा होईल अशी वाटेल. सकाळी करू नका, कारण सकाळी बघा सकाळी जर तुम्हाला निवांत वेळ असेल ना तर सकाळी करा. सकाळची खूप घाई गडबड असेल, मुलांची धावपळ, शाळा ही ते असेल तर सकाळी नका करू. दिवसभरामध्ये तुम्ही आता लेडीज दिवसभरामध्ये रिकामेच असतात, तर दिवस म्हणजे काही लेडीज असतात जॉबवर जातात, पण ज्यांना दुपारचा वेळ असतो त्यांनी दुपारी करा. फक्त 12 ते 12:30 ही वेळ टाळून कधीही तुम्ही करू शकता. तर बघा नक्की ही सेवा करा, आयुष्यात कुठल्याही समस्येवर तुम्हाला तोडगा निघेल, मार्ग निघेल, यात काही शंका नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. स्वामी समर्थ.